नमस्कार, Spice Story Soul तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजची रेसिपी पारंपरिक आहे, परंतु अतिशय सोपी आहे आणि घरी अवेलेबल असलेल्या सामानामध्ये करण्यासारखी आहे. जर तुम्ही मासे खाणारे, म्हणजे मासे तुम्हाला आवडणारे असतील आणि जर त्यातल्या त्यात कोलंबी हा तुमचा वीक पॉईंट असेल तर ही रेसिपी जरूर करून पहा, कारण अतिशय सोपी रेसिपी आहे. आणि याआधी देखील आम्ही कोलंबीचे दोन प्रकारे कालवण करून दाखवलेलं आहे. एक म्हणजे कांदा आणि कैरी, कच्ची कैरी आणि कोलंबी, आणि दुसरं होतं ते कोलंबी आणि त्याच्यामध्ये तोंडली. ही दोन जी आम्ही कालवणं दाखवली होती त्याला प्रेक्षकांनी भरपूर प्रतिसाद दिला होता. आणि आजची रेसिपी देखील त्याच प्रकारची आहे, एकदम हटके आहे. आणि आज आम्ही कोलंबीमध्ये घालणार आहोत दुधी. दुधी ही नॉर्मली न आवडती भाजी आहे, लोकांना आवडत नाही कारण त्याला जास्त चव नसते. परंतु दुधी जेव्हा तुम्ही ह्या कालवणामध्ये घालून खाल कोलंबी आणि दुधी, तेव्हा तू ह्याची चव एकदम वेगळीच होईल आणि तुम्हाला ही नक्की आवडेल. तर आमच्या डहाणूला ना गावाला वेगवेगळ्या प्रकारे कोलंबीचं कालवण केलं जातं, वेगवेगळ्या भाज्या घालून केलं जातं. वांगी असतील, मुळे असतील, शे शेवग्याच्या शेंगा असतील किंवा वालपापडी असेल, अशा वेगवेगळ्या भाज्या घालून हे कोलंबीची कालवणं केली जातात. तर तुम्ही देखील हे कालवण जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि आमचं चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलवर तुम्हाला अशाच पारंपरिक तरी पण हटके रेसिपीज पाहायला मिळतात. तर वेळ न घालवता चला पाहूया ह्याचं साहित्य आणि कृती. तर आता दुधी भोपळा आणि कोलंबीचं जे आपण कालवण करणार आहोत त्याचं साहित्य बघूया. तर ही आहे आपली खाडीची कोलंबी. ह्याची सालं वगैरे सगळी काढून नाही टाकलेली आहेत, थोडीशी डोकी पण ठेवलेली आहेत आणि सालं पण ठेवली आहेत, कोचं. आणि असं जर तुम्ही ठेवलं ना सालं आणि डोकी थोडीशी, तर त्याची चव त्या कालवणामध्ये उतरते आणि अतिशय सुंदर कालवणाला चव येईल. आणि हा आहे दुधी भोपळा. ह्याची सालं काढून थोडेसे असे मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. खूप जाड नाही, बा पातळ नाही, एकदम बारीक तुकडे अजिबात करायचे नाही, नाहीतर ते शिजल्यानंतर विरघळून जातात. त्याच्यासाठी आपण अजून घेणार आहोत हा कांदा. हा कांदा आहे, हा पण असाच जाडसर कापायचा आहे, उभा उभा. आणि टोमॅटो घेतलेले आहेत रसाळ असे छान, त्याचे पण एका टोमॅटोचे चार तुकडे केलेले आहेत. हा चिंचेचा कोळ आहे, चिंच भिजत घातलेली आहे थोड्याशा पाण्यामध्ये आणि त्याचं पाणी आपण नंतर वापरणार आहोत.
ही आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट आहे आणि वरून घालायला कोथिंबीर, त्याचबरोबर मीठ चवीपुरता. आणि हा आहे साठवणीतला मसाला, हा आहे आमचा वाडवळी मसाला, पण तुमच्या घरी जो मसाला असेल साठवणीतला तो तुम्ही वापरू शकता. हळद आणि मिरची पावडर. आणि आता ज्या पातेल्यामध्ये आपल्याला कालवण करायचं आहे, ज्या लंगरीमध्ये, ज्या पसरट भांड्यामध्ये, त्या भांड्यामध्ये सगळा दुधी आपण कापलेला घेतलेला आहे. ह्या कालवणाला आपण फोडणी वगैरे काही देणार नाही आहोत. ही अधावून करायची जी पद्धत आहे ती पद्धतीने आपण आज हे कालवण करणार आहोत. तर ज्या आपल्या पातेल्यामध्ये कालवण करायचं आहे त्याच्यामध्ये हा दुधी घेतलेला आहे. ह्यात आपण आता टाकणार आहोत कापलेला कांदा. त्यानंतर आपण घालणार आहोत आपली आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट. आता आपण घालूया ह्याच्यामध्ये कोलंबी. ही सगळी कोलंबी आपण घातलेली आहे. नंतर ह्यामध्ये जेवढं तुम्हाला तेल हवंय तेवढं तेल घालायचंय. तुम्ही फोडणीला अदरवाईज जे घालता तेल तेच तेल आता वरून घालायचंय फक्त आपल्याला. चवीपुरता मीठ, हळद, मसाला आणि मिरची पावडर. तुमच्या चवीप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे, तिखटाप्रमाणे तुम्ही हे मसाला वगैरे ॲड करायचा आहे. आणि थोडंसं पाणी घालून आपण हे थोडं मिक्स करणार आहोत आणि गॅसवर ठेवायचं आहे. आपण आता हे गॅसवर ठेवलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ झाकून ठेवूया. याला उकळी आली की नंतर पुढची प्रोसेस करूया. कालवणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, परंतु हा दुधी थोडासा शिजत आला ना की मग आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत आणि सगळं पूर्ण शिजवल्या शिजल्यानंतर आपण चिंचेचा कोळ त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर तोपर्यंत आता वाट बघूया. हे एकदम झटपट होणारं कालवण आहे. जास्तीत जास्त दहा मिनिटांमध्ये हे तुमच्यासाठी तयार असेल. आपण आता एकदा चेक करून बघूया. छान उकळा आलेला आहे मस्तपैकी आणि हा दुधी देखील थोडा शिजलेला आहे. तर आता आपण टोमॅटो टाकूया.
आणि टोमॅटो थोडे शिजत आले की मग आपण ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकणार आहोत. जवळपास सात आठ मिनटं झालेली आहेत. आता आपण हे उघडून बघूया आणि दुधी पूर्ण शिजलाय की नाही ते चेक करूया एकदा. त्याचा इतका मस्त सुगंध सुटलाय या कालवणाचा. ही कोलंबी आणि दुधी दोघेही छानपैकी शिजलेले आहेत. टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. आता आपण जे पाणी बनवलं होतं चिंचेचं ते आपण टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे जसं तुम्हाला आंबट तिखट हवं आहे त्याप्रमाणे ह्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. तुम्हाला जेवढं कालवण हवं असेल त्याप्रमाणे पाणी देखील तुम्ही ॲड करा. आणि आता एकदा हे छानपैकी पुन्हा एकदा उकळून उकळा आला की मग आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून सर्व करणार आहोत. आपण आता फायनल चेक करूया आपलं कालवण किती तयार आहे ते. मस्तपैकी सुगंध तर आहेच, पण कलर देखील पहा, एकदम लाल असा छान कालवणाचा रंग आलेला आहे. टोमॅटो, दुधी, कांदा सगळं शिजलेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून सर्व करूया. आणि कोथिंबीर, ताजी हिरवीगार जी कोथिंबीर आहे ती थोडीशी घालूया, ह्याचा अजूनच छान सुगंध येईल.
आपलं हे छान गरमागरम दुधी भोपळा आणि कोलंबीचं कालवण तयार आहे. रंग तर अतिशय सुंदर आलेला आहे आणि ह्याचा एकदम शिजताना जो सुगंध येत होता तो देखील नाकात जाऊन भूक खवळण्यासारखाच आहे. आणि हे कालवण तुम्ही गरम गरम भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. खाडीची कोलंबी असेल तर उत्तम, कारण खाडीच्या कोलंबीचा आणि ह्या दुधी भोपळ्याच्या कॉम्बिनेशनचं कालवण अतिशय छान लागते. तर आम्ही सांगितलेल्या कृतीप्रमाणे तुम्ही हे कोलंबीचं कालवण करून पहा. ह्याला फोडणी नाही आहे हे पुन्हा तुम्हाला एकदा मी सांगू इच्छिते. तर फोडणी वगैरे न देता फक्त सगळे पदार्थ एकत्र करून तुम्ही उकळवलं तरी देखील हे कालवण तितकंच उत्तम लागते. तर तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचे अभिप्राय नक्की कळवा. आमचं चॅनेल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान पारंपरिक हटके आणि एकदम सोप्या रेसिपीसाठी पाहत राहा स्पाइस स्टोरी अँड सोल.